दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लिंबी चिंचोळी गावातील जय भवानी नवरात्र महोत्सव मंडळाद्वारे भव्य दिव्य अशी मिरवणूक तुळजाभवानी मातेच्या मंदिरापर्यंत काढण्यात आली. ज्या ठिकाणी जे आहे खूपच सुंदररित्या दरवर्षीप्रमाणे जे आहे यावर्षीसुद्धा आसपासच्या गावातील, संपूर्ण सोलापुरातील, उस्मानाबादमधील सर्व गावातील लोक जे आहेत भव्य दिव्य अशी पवित्र ज्योत घेण्यासाठी येतात व या ठिकाणी जे आहे हे भव्य दिव्य मंदिर खूप सुंदररित्या सजवण्यात आलेले आहे आणि खूपच सुंदररित्या या ठिकाणी आम्हाला जे आहे ज्योत भेटलेली आहे. आणि ज्योत घेऊन जे आहे येण्याची परंपरा ही आजकालची नाही, ही परंपरा जी आहे वर्षानुवर्षांची परंपरा आहे, हजारो वर्षांची परंपरा आहे. आणि ही ज्योत, पवित्र ज्योत घेऊन जे आहे दरवर्षी ही सर्व मंडळी जी आहेत तुळजापूरपासून जे आहे पळत ही ज्योत लिंबी चिंचोळी गावापर्यंत आणतात आणि खूपच सुंदररित्या जे आहे ही परंपरा दरवर्षी ना थांबता जे आहे चालली आहे. तर ही भव्य दिव्य परंपरा जोपासण्यासाठी दरवर्षी जे आहे लिंबी चिंचोळी गावातील ही तरुण मंडळी संपूर्ण जोशमध्ये हंड्रेड पर्सेंट देऊन आपली संपूर्ण ताकद लावून जे आहेत पूर्ण मेहनत करून जे आहे स्वखर्चाने जे आहे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गेलेले आहे तुळजाभवानी मातेच्या मंदिराला. या ठिकाणी जे आहे प्रचंड गर्दी होती तरी देखील जे आहे लिंबी चिंचोळी गावातील या वाघाने जे आहे खूपच सुंदररित्या ही ज्योत घेतली व त्या ठिकाणाहून जे आहे एका मागोमाग जे आहे पळत पळत जे आहे ही सुंदर अशी ज्योत लिंबी चिंचोळी गावापर्यंत आणले. त्यामध्ये जे आहे लिंबी चिंचोळी गावातील सर्व वयोगटातील लोक आहेत, यामध्ये जे आहे लहान मुलं पण आहेत, यामध्ये वयस्करसुद्धा आहेत, यामध्ये तरुणसुद्धा आहेत आणि सर्वांनी जे आहे मिळून ही भव्य दिव्य अशी ज्योत लिंबी चिंचोळी गावापर्यंत आणलेली आहे. यामध्ये सर्वांचा वाटा आहे आणि खूपच सुंदर अशी ही मिरवणूक असते. फक्त लिंबी चिंचोळी गावातीलच नाही तर आसपासच्या गावातील लोकसुद्धा ही भव्य दिव्य ज्योत जी आहे आपापल्या गावाकरिता घेऊन जातात आणि हे सर्व लोकांची मेहनत आहे ज्यामुळे जे आहे दरवर्षी लिंबी चिंचोळी गावामध्ये खूपच सुंदररित्या नवरात्र व दसऱ्याचा जे आहे त्योहार हा सण जे आहे साजरा केला जातो. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मला विश्वास आहे सर्व धर्म समभावाने कोणताही भांडण न होता, कोणताही लफडा न होता, कोणताही दंगा न होता खूपच सुंदररित्या जे आहे यावर्षीसुद्धा नवरात्र व दसऱ्याचा जे आहे सोहळा संपन्न होईल. तर भेटूया यावर्षीच्या नवरात्र व दसऱ्याच्या सोहळ्यामध्ये. धन्यवाद.